नाव नसलेलं गाव आणि ओळख नसलेली माणसं, काय ह्या गावाची व्यथा जाणून घेऊ आपण या व्हिडिओमधून. चला, तर या वस्तीच्या कहाणीची सुरुवात होते एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी सालापासून. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी साली हुतात्मा बाबू गेणू जलाशय म्हणजेच आपलं डिंभे धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. आणि बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर जे पाणलोट क्षेत्रामध्ये येणारे जे गाव होते त्या गावाचं विस्थापन झालं. आणि त्याच गावांपैकी एक असलेलं आपलं मेन आंबेगाव गाव हे मूळ तालुक्याचं गाव होतं. तर त्या तालुक्याच्या गावाचं पण विस्थापन झालं. विस्थापन झाल्याच्या नंतर जे राहिलेले जे वस्त्या होत्या त्यात प्रामुख्याने कातकरी समाजाच्या वस्त्या होत्या, त्याच्याकडे शासनाने लक्ष दिलं नाही. जवळपास आता त्या घटनेला चाळीस वर्ष होत आले जवळपास, तर शासनाने तिकडे काही लक्ष दिलं नाही. विस्थापन झालेल्या आंबेगावचा शिल्लक राहिलेला भाग म्हणजे ही कातकरी वस्ती, तर ही बोरघरच्या ग्रामपंचायतीला जोडणं अपेक्षित होतं. त्या शिल्लक राहिलेल्या क्षेत्रामधील कुटुंबांपैकी काही कुटुंबांना आदिवासी विकास विभागाकडून घरकुलं बांधून दिली गेली, परंतु हे क्षेत्र कुठल्याही ग्रामपंचायतीला जोडले नसल्यामुळं त्या घरकुलांची नोंद होऊ शकत नाही आणि हे क्षेत्र कुठल्या ग्रामपंचायतीला जोडलेलंच नाही, त्यामुळं इथल्या कुटुंबांना कोणत्याही प्रकारच्या नागरिक सुविधांचा फायदा होत नाही, पाण्याच्या योजनांचा लाभ घेता येत नाही, इतर बऱ्याचशा ज्या ग्रामपंचायतीमार्फत दिल्या जाणाऱ्या योजना आहेत यांचा यांना लाभ घेता येत नाही. आत्ता आपण जी वस्ती पाहिली ती वस्ती जवळच्या ग्रामपंचायतीला जोडण्यासाठी गावकऱ्यांचा जवळपास चाळीस वर्षांपासून चाललेला संघर्ष, त्या संघर्षाला आत्ता कुठे यश मिळत आहे. त्या गावकऱ्यांनी केलेला संघर्ष आणि त्याला मिळत असलेले यश याची जी कहाणी ती लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.